नमस्कार, शासनच्या युट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी वेतन होणार बंपर वाढ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला चला आजच्या नवीन अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना दोन लाभाची सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना दिनांक 1 जानेवारी 24 पासून लागू झालेली आहे. तर शालेय शिक्षण विभागातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुधारित आश्वासित प्रगती योजनाशी शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक वेतन 2019 प्रकरण 48 TNT 3 दिनांक 14 मार्च 2024 नुसार लागू करण्यात येत आहे. सदर शिक्षकेतर कर्मचाऱ्याचे वेतन निश्चित करताना कर्मचाऱ्याचे नाव, मूळ धारण केलेले पदनाम, मूळ पदावरील नेमणूक दिनांक, पदोन्नती मिळाली असल्यास प्रत्यक्ष पदनाम व पदोन्नती दिनांक, एकाच पदावर 12 वर्ष सेवा पूर्ण झाल्याचा दिनांक, तसेच एकाच पदावर 24 वर्ष पूर्ण झाल्याचा दिनांक, तसेच सुधारित आश्वासित प्रगती योजना स्वीकारल्याचा दिनांक आणि विकल्प दिनांक, तसेच दिनांक 1 जानेवारी 24 रोजी विद्यमान पदावरील वेतन मॅट्रिक्समधील वेतन स्तर, तसेच दिनांक 1 जानेवारी 24 रोजी विद्यमान पदावरील वेतन मॅट्रिक्समधील वेतन स्तरातील वेतन, दिनांक 1 जानेवारी 24 रोजी सुधारित आश्वासित प्रगती योजनेतील दुसऱ्या लाभाची वेतन मॅट्रिक्सवरील वेतन स्तर, तसेच दिनांक 1 जानेवारी 24 रोजी विद्यमान आश्वासित प्रगती योजनेपूर्वीची वेतन मॅट्रिक्समधील वेतन स्तरातील वेतनमधील वेतन, तसेच दिनांक 1 जानेवारी 24 रोजी एक काल्पनिक वेतनवाढ दिल्याच्या नंतर होणारे वेतन, तसेच काल्पनिक आणि नियत वेतनवाढ दिल्याच्या नंतर आश्वासित प्रगती योजना सुधारित वेतन मॅट्रिक्समधील वेतन स्तरातील सेलमधील निश्चित करण्यात आलेले वेतन, पुढील वेतनवाढ या बाबीचा समावेश असेल. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी आश्वासित प्रगती योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशीच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक चुका. धन्यवाद.